मंगळवेढा तालुक्यातील पाणी प्रश्न सोडवण्यासाठी 13 मार्चपासून वीर भाटघर धरणातून पाणी सोडण्यात येणार आहे.
लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांना आकारण्यात आलेली वाढीव पाणीपट्टी कमी करण्याबाबत निर्णय घेण्यात येणार असून सध्या या हंगामातील एकच पाणीपट्टी भरून वीर भाटघर धरणातून निरा उजवा कालव्याद्वारे पाणी 13 मार्चपासून सोडण्यात येणार असून त्या लाभक्षेत्रातील गावांच्या पाण्याचा प्रश्न सुटणार आहे, अशी माहिती आमदार समाधान आवताडे यांनी बोलताना दिली. यामध्ये निरा भाटघरचे पाणी D3मधून गादेगाव, वाखरी, शिरडोन, कवठाळी आणि वित्रिका क्रमांक 7मधून उंबरगाव, बोहाळी, कोर्टी, गादेगाव या ओढ्याला पाणी सोडण्यात यावं, जेणेकरून जवळच्या गावातील पाणी पुरवठा होत असणाऱ्या विहिरीस पाणी वाढून पिण्यास पाणी उपलब्ध होईल. या बैठकीसाठी यावेळी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, माजी मंत्री दत्तात्रय भरणे, आमदार शहाजी बापू पाटील, आमदार राम सातपुते, आमदार रवींद्र धंगेकर, दीपक आबा साळुंके, शाखा अभियंता धनंजय कोकरे इत्यादी जण उपस्थित होते.